नमस्कार, AB मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. 4 जून लोकसभेची मतमोजणी होते आणि माढा आणि सोलापूर लोकसभेची मतमोजणी ज्या रामवाडी गोदामाच्या वरती होणार आहे तिथं आता मी सध्या आणि या बाजूला आपण बघू शकता की जे काउंटिंग एजंट आहेत ते आतमध्ये जाण्यासाठी सुरुवात झालेली आहे आणि रामवाडी गोदामाच्या बाहेर त्या ठिकाणी प्रशासनाच्या वतीनं पोलीस बंदोबस्त जो आहे तो तैनात करण्यात आलेला आहे. ज्यांचं त्या ठिकाणी काउंटिंगचा ID card आहे त्यांनाच फक्त आतमध्ये प्रवेश दिला जातोय, माध्यम प्रतिनिधींना आतमध्ये प्रवेश दिला जातो आणि थोड्याच वेळात 8 वाजता सोलापूर आणि माढा ह्या दोन्ही लोकसभा मतदारसंघाच्या मतमोजणीला या रामवाडी गोदामामध्ये सुरुवात होणार आहे. सोलापूर जिल्ह्यासह महाराष्ट्राला उत्सुकता आहे नेमकं या मतमोजणीमध्ये काय होणार. एक्झिट पोल बाहेर आल्यानंतर आज प्रत्यक्ष काउंटिंगमध्ये हे एक्झिट पोल कायम राहतात का एक्झिट पोलला त्या ठिकाणी धक्का देऊन दुसरा उमेदवार त्या ठिकाणी विजय होतो याची सगळ्यांनाच उत्सुकता आहे. आणि रामवाडी गोदामावरती आता त्या ठिकाणी लोक जमायला सुरुवात झालेली आहे. प्रशासनाच्या वतीनं त्या ठिकाणी कडक बंदोबस्त त्या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. आणि सोलापूरमध्ये प्रणिती शिंदे की राम सातपुते, माढ्यामध्ये धैर्यशील मोहिते पाटील की रणजितसिंह नाईक निंबाळकर याचा जो फैसला आहे तो थोड्या वेळात त्या ठिकाणी होणार आहे. काउंटिंगसाठी त्या ठिकाणी सगळ्याच उमेदवारांचे प्रतिनिधी यायला सुरुवात झालेली आहेत. या निकालाच्या सविस्तर अपडेट, विश्वसनीय अपडेट AB मराठीवरती आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. कॅमेरामन गोपाळ माळीसह मी समाधान काळे, सोलापूर, रामवाडी गोदामाहून.